तर मित्रांनो, कणकवली इथे असलेलं वागदे असं गाव आहे. हा बघा, रस्ता सरळ मुंबईला जातो आणि इथे श्री उभादेव प्रसन्न असा बोर्ड आहे आणि त्याच्या आत गेल्यानंतर असलेलं ते देवस्थान तो आज एक्सप्लोअर करायला आलो आहे. ह्या साईडला आलात तर या अगदी रोडटच असलेलं देवस्थान आहे श्री उभादेव प्रसन्न. तर मित्रांनो, हे असं देवस्थान आहे इथे. अनिल आमचा पुढे गेला आहे. अगदी रोडटच आणि बाजूला दिसत असेल तुम्हाला नदीसुद्धा आहे. आज इथे व्हिजिट करायला आलो आहे. एक आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी मेसेज केलेला की हेही देवस्थान दाखवा, त्यासाठी आलेलो आहे. पण आज इथे कोण दिसत नाही. कोण भेटतात काय बघूया. आणि बघा, इथे भरपूर संख्येने पाळणी आहेत. I think पाय हात असं सुद्धा आहे. म्हणजे ज्यांचे हाताचे प्रॉब्लेम आहेत किंवा पायाचे प्रॉब्लेम आहेत त्यांच्यासाठी नवस बोलले जातात आणि ते पूर्ण होतात. घराचे आहेत, पाळणी आहेत. तर अशा प्रकारे हे देवस्थान आहे. कोण भेटतात काय बघूया आणि संपूर्ण माहिती घेतो मी, जी तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. बघा, हे देवस्थान आहे संपूर्ण. वर माकडं मस्त एन्जॉय करतायत. आणि हे बघा, हे देवस्थान आहे आणि 100% चाळ्याचं देवस्थान असणार आहे, माहिती पडतं. आणि जे नाव पडलेलं आहे की उभा धोंडा चाळा देवस्थान, ते हे आहे. हे बघा संपूर्ण. तर हा आहे उभादेव चाळा. म्हणजे हा संपूर्ण जे पाषाण आहे ते संपूर्ण उभा आहे बघा, त्यामुळे त्याला उभादेव चाळा म्हणतात. हे बघा, इथे सुद्धा सगळ्या घंटा आहेत नवसाच्या, त्याशिवाय पाळणी आहेत जी देवाच्या ठिकाणी बांधलेली आहेत आणि खूप जुनीसुद्धा घंटा आहे ते बघा, खूप वर्ष झाली असतील. त्याशिवाय नवीनसुद्धा आहेत. आणि असं हे असलेलं देवस्थान रोड टच असलं तरी अगदी समोर आहे बघा, अशी नदी आहे खालच्या साईडला आणि परिसर खूप सुंदर आहे बघा. आणि देवस्थान आहेत हे बघा, अगदी नदीच्या बाजूला आहे आणि अगदी रोड टच असलेलं हे देवस्थान आहे. जर तुम्ही कणकवली साईडला आला असाल तर वागदे गाव आणि जस्ट मला वाटतं इकडनं कणकवली 2 किलोमीटर राहिलं असेल, त्याच्या अलीकडे असलेलं हे उभादेव चाळ्याचं देवस्थान आहे.
हे बघा, अगदी बाजूला नदीसुद्धा आहे, ती दाखवतो तुम्हाला. हे बघा, संपूर्ण नदी आहे, सुंदर वातावरण आहे ना. हे बघा, हे सगळं देवस्थान आहे आणि गाडींचा आवाज तुम्हाला येत असेल की त्याच्यामुळे ते अगदी जवळ असलेलं आहे. म्हणजे ह्या साईडला आलात तर नक्की या, पण इथे आज कोण अवेलेबल दिसत नाहीत मानकरी किंवा कोणी, त्याच्यामुळे आम्ही प्रयत्न करतो अनिल आणि मी की इथला इतिहास जाणून घेता येईल, तो तुमच्यापर्यंत मला पोचवता येईल.
ते कोणी देव.
हे बघा, सुंदर असं देवस्थान आहे आणि सुंदर अशी नदी आहे. हे बघा, कोणतरी आले आहेत, बहुतेक भक्तगण आहेत. आणले काही नंबर लिहिलो का बघ जरा, विचार जा तू चल. असं सुंदर असं देवस्थान आहे.
या देवासाठी
तर मित्रांनो, हे बघा, हे जे आहे
अमेरिकनपासून लोक असतात.
ह्याचं नाव असं उभादेव ह्यासाठी पडलं की हे संपूर्ण पाषाण आहे, ते संपूर्ण उभं आहे बघा. आणि आमचे भास्कर काका आहेत, त्यांचाही तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे मी, की जेणेकरून तुम्हाला जर नवस बोलायचे असतील, फेडायचे असतील तर तुम्ही इथे नक्की या. ते बघा, हे असं देवस्थान आहे. हा बाजूचा संपूर्ण परिसर आहे, अतिशय सुंदर असा परिसर आहे. परत माकडं खेळत आहेत हे बघा, आणि त्यांचा काही त्रास नाही. हे बघा की छोटी छोटी माकडं आहेत, मोठी आहेत. हे बघा, बाजूलाच गड नदी आहे हे बघा, आणि संपूर्ण राईतच आहे, छोटीशी राई आहे पण आणि बाजूला असलेला एक्सप्रेस जो हायवे आहे अगदी जवळ आहे.
बोर्ड आहे तिथे लावले उभा देव.
उभादेव म्हणून तिथे बोर्ड पण लिहिलेला आहे. तर ह्या साईडला आलं तर नक्की या देवाच्या दर्शनाला, तुमचे नवस नक्की म्हणजे नक्की पूर्ण होतात इथे, अशी आख्यायिका आहे. ती ऐकूनच मी इथपर्यंत आलो आहे. बाकीची माहिती आपल्याला भास्कर काका देतील. नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो कणकवली ते असलेलं म्हणजे तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग आणि वागदे गाव म्हणून छोटंसं गाव आहे आणि तिथे असलेलं उभादेव चाळा असं देवस्थान आहे. अत्यंत कडक आणि प्राचीन असलेलं हे देवस्थान आहे. इथल्या लोकांनी माहिती दिल्याप्रमाणे 1001% इथे नवस पूर्ण होतात. भूतपिशाचं असून दे किंवा अन्य तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते सॉर्ट आऊट होतात आणि ते 100% नाही, 1001% होतात. अशा ठिकाणी आलो आणि भास्कर घाडीगावकर काका आहेत, त्यांना विनंती करून संपूर्ण माहिती घेतली आहे त्यांच्याकडनं, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. हा जर माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर ह्या स्थळाला नक्की भेट द्या आणि आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, हे आपले भास्कर घाडीगावकर काका आहेत.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आणि ह्या उभादेव जे मी दाखवतो आहे ते उभादेवाचं स्थान आहे आणि आज काकांकडनं जाणून घ्यावं या उभ्या देवाचा इतिहास, कारण हे चाळ्याचं देवस्थान आहे आणि अगदी राहीत आहे. कडक देवस्थान असल्यामुळे त्याची महती आणि इतिहास काकांकडनं जाणून घेऊया. तर घाडीगावकर काका, काय सांगाल या देवाचा महिमा?
आता सांगायचं म्हणजे मुद्दा असा आहे की या देवाची कथा आणि या देवाचा महिमा असा आहे की आमच्या वाडवडिलापासून आजापासून पारंपरिक जवळजवळ 2 ते 2.5 वर्ष झाले असतील अंदाज.
हं, हं, हं,
आज एवढ्या लोकांना इतक्या ह्या वर्षात लोकांना पावतो देव, जागृत देवस्थान आहे. हे देवस्थान जागृत आहे की बोललेलं सत्य झालं पाहिजे असं देवस्थान चाळा म्हणून आहे, उभादेव चाळा, गोडं कडवं आहे, दोन्ही आहे त्याच्यात.
हं, हं.
तर आता मला इथे कमीत कमी ते 50-60 वर्ष झाली या जागेवरती.
ओके.
इथे बसायला काय नव्हतं, काय जागा काय माती सगळी काटे खुटे असायचे, छोटीशी वाट होती. आणि ही माहिती कळलीनंतर आम्हाला की आमच्या वारेसूत्राने सांगितली उभादेव चाळा अमुक ठिकाणी आहे म्हणून.
हं,
काय त्या वारेसूत्राने सांगितली. त्यानंतर लोक याचा मोबदला घेण्यासाठी यायचे की त्यांना दर्शनाला यायचे, आशीर्वाद घेण्यासाठी यायचे आणि अनेक तऱ्हेने नवस बोलायची.
हं,
कोणाला मूल नाही, लग्न कोणचं होत नाही, घर कोणचं होत नाही, असे नवस तऱ्हेतऱ्हेने लोक बोलत होते आणि बोलतात आजपर्यंत. आतापर्यंत ती कामं मी करतो आहे.
हं.
माझ्या ह्याच्यात मला 50-60 वर्ष या जागेवरती झाली. मी आता 70 वयाचा आहे.
ओके.
काय तर ह्या सगळ्या माझ्या शब्दाने कामं केलेली आहेत मी.
हं,
डाळपं वगैरे अशी नाही, देवाला विचारून काय नाही, माझ्या शब्दाने मी केलेलं ही कामं लोकांची येतात जातात ते नवस पावणार म्हणजे पावणारच आणि पावण्यासाठी मी करणार.
हं,
मन अर्पण करत्या त्या ठिकाणी ईश्वराला मी ध्यान करून त्याची प्रार्थना करून मी त्याला सुख समाधान देणार. अशी माझ्याजवळ एक माझी भगवंताकडे कृपादृष्टी करून मी आजपर्यंत हे करत आलो.
हं,
ज्या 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 लोकांनी जे जे मागितलं त्या त्या भक्तांना, कोणाला गाडी नाही, कोणाला नोकरी नाही, कोणाचं लग्न नाही, अशी लोकं माझ्याकडे येतात त्या माझ्या देवाला आणि असे नवस करून ते कामं करून घेऊन जातात आणि आनंदाने येतात माझ्याजवळ.
हं,
अमेरिकनपर्यंत लोकं माझ्याकडे येतात, गोवा, रत्नागिरी, कोल्हापूर, पंढरपूर, मंगळवेढापासून अशी लोकं माझ्याजवळ ह्या देवासाठी येतात आणि कामं करून घेऊन जातात आणि ती कामं झाल्यावर परत नवस येऊन फेडतात देवाचे. आणि सांगायचा महिमा म्हणजे पुष्कळ त्याची कथा आहे.
या देवाने आमच्या गावाचा विकास चांगलाच केलेला आहे त्यापूर्वी, यापूर्वी. आताची जी पिढी आहे काय, त्या पिढीचं काय आता काय बोलता गमाने, काय सांगता गमाने, काय खरं किती आणि बरं किती त्यांचं त्यांना माहिती आताच्या पिढीचा.
हं,
यापूर्वी याच्या आधी जी होती पिढी आमची शब्दाने काम होत होती. घाडीगावकरचा शब्द म्हणजे देव, शब्द हाची देव.
हं,
आम्ही आमचा मूळ पुरुष असो अशी वाक्य सांगत होता आणि ती वाक्य लोकांना सत्य करून दाखवत होता.
हं.
अंधारमळ्याने कामं करत होता. ही निर्जीव पाषाणं जी आहेत जागृत आहेत आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये. जसं जसं बोलणार तसं तशी ती कामं करतात. त्या व्यक्तीने भगवंताकडे नजर लावून, नेत्र लावून निश्चय भक्ती केली पाहिजे, तरच हे सगळ्या गोष्टी सिद्धीला जातात.
अच्छा, आणि इथे जी मी साईडला जे काका बावल्या बघितल्या आहेत किंवा हाताची बावली किंवा पायाची बावली.
हात मोडला होता त्याने हात करून घातला, मी तुला लाकडी हात करून घालीन.
हं, हं.
लग्न माझं झालं तर एक मी तुला मूर्ती छोटीशी लाकडी करून घालीन. लग्न झाल्यानंतर मॅड झालेले लोक आहेत, पिसांतर झालेले लोक आहेत, चांगले बरे झाले तर त्या त्या तऱ्हेने करतात लोक.
आणि जी पाळणी आहे ती याची.
पाळण्यात ते ज्याला मूल नाही ते मूल होण्यासंदर्भात देवाला आपल्या ग्रामदेवतेला प्रार्थना करतात.
हं, हं.
तिरायत देवाला येऊन ते प्रार्थना करतात आणि तिरायत भक्ताला येऊन त्याच्याकडून ते काय ते सांगून नवस करून जातात.
आणि कित्येक जणांचा असा अनुभव आहे की हा देव नवसाला पावला आहे आणि त्यांचे.
मला आता माझ्या या वयात आता माझ्या नवसाला पावणारा देव हजारो लोकांना पावलेला आहे, हजारो लाखो लोकांना पावलेला आहे.
हं, हं.
आणि मी त्यांची कामं केलेली आहे शब्दाने,
हं, हं.
देवाच्या जोरावरती, बळावरती, देवाला साक्षी ठेवून मी ती कामं केलेली आहेत.
हं, हं.
अंगारा लावून, नुसतं अंगारा देऊन मी काम केलेलं आहे आणि ते पूर्ण झालेले आहेत.
आणि ती पूर्ण झाली. आणि ती पूर्ण झाली.
असे माझ्याजवळ क्रूप आहेत, माझ्याजवळ असे क्रूप देवाजवळ माझ्या ठेवलेले आहेत, ते येऊन पहा.
ओके ओके. अच्छा, आणि ही जी भक्त मंडळी येतात तर त्यांचे कुठल्या कुठल्या प्रकारचे साधारणतः नवस असतात जी ज्यांना पूर्ण झाले आहेत नवस असे?
हा, त्या असे नवस असतात की येणाऱ्या भक्तांचे लग्न होत नाही, मूलबाळ होत नाही, काय त्याचं काय कोणाचं डोकं दुखतं आहे, कोणाचा हात मोडला आहे तो चांगला होऊन देत, कोण ॲक्सिडंट झाला आहे त्याचं माझे हातपाय मोडले आहेत ते बरे होऊन देत, अशी लोकं अनेक तऱ्हेने बोलतात, अनेक भावनेने बोलतात.
हं. आणि ज्यांना समजा नवस बोलायला यायचं आहे तर ते कुठला वार त्यांना सोयीस्कर आहे?
नवस बोलायला जे येतात ते त्यांना सातही दिवस सारखे आहेत, सातही दिवस माझे चांगले आहेत,
म्हणजे कधी कधी येऊ शकतात? म्हणजे कधी येऊ शकतात?
केव्हा पण येऊ शकतात ते, सातही दिवस माझे चांगले आहेत, माझे भगवंताने ठेवलेले आहेत, ते वाईट दिवस मला म्हणता येणार नाही.
हं,
अशा दृष्टिकोनातून हे देवाने ईश्वराने दिवस ठेवलेले आहेत कामं करण्याकरता.
हं, हं.
गोडं कडवं अशी सुद्धा आहेत.
हां.
पण याला आता उभादेव जो नाव पडलं आहे त्याचं कारण काय? म्हणजे उभादेव जे बोलतात,
त्याचं नावच उभादेव, तो उभाच आहे.
अच्छा,
त्याचं नावच माझ्या मूळ पुरुषांनी पारंपरिक ठेवलेलं आहे ते नाव उभादेव त्याचं नाव आहे पारंपरिक उभादेव चाळा.
ओके ओके. म्हणजे उभादेव चाळा. आणि अशी ही जी चाळ्याची देवस्थानाची काका आहेत, तुम्ही काय सांगाल येणाऱ्या भाविकांना की ही कितपत पॉवरफुल असतात किंवा काय अशी आपल्याला उपयोगी आहेत, की काय काय जण बोलतात ही अंधश्रद्धा आहे, त्यांच्यासाठी काय सांगाल की इथे आल्यानंतर त्यांना काय फायदा होतो?
हा, अंधश्रद्धा ही जी आहे, जी शंका आहे भक्ताच्या मनामध्ये, ती शंका दूर करण्याकरता त्याने आपल्या ग्रामदेवतेकडे आपल्या बसावं आणि मूळ पुरुषांचा कोण जो आहे जाणता मोठा, सर्वात मोठा गावात गावकर्ता म्हणून त्याच्याजवळ त्याने माहिती घ्यावी अंधश्रद्धेमध्ये काय आहे आणि त्याच्यातून त्यांना काय मिळतं आणि काय नाही मिळते, आणि त्याने ते तो सांगणार बरोबर.
काका, ह्या चाळ्यांची काय एवढी पॉवर असते आणि कशासाठी एवढी पॉवर वापरली जाते?
देवाचं रक्षण करण्याकरता गावचं जे सूत्र आहेत त्या सूत्रांचं रक्षण करता सीमेवर ठेवलेलं आहेत त्यांना. खोटं आत येऊ नये आणि खरं बाहेर जाऊ नये.
अच्छा.
बाहेरलं खरं आत येऊ नये आणि खोटं आत येऊन ते विध्वस्त करते. असुर शक्ती असते ती. ते असुर शक्तीला हटवण्याकरता याने पारेकरी ठेवलेले आहेत सीमेवर आपल्या.
अच्छा अच्छा. पण chala mhanje kay?
चाळा म्हणजे तो देवच आहे, देवच आहे.
अच्छा. आणि तो चतुर्सीमेमध्ये आपला.
चतुर्सीमेमध्ये रक्षण करणारा, खोटं घेणार नाही आतमध्ये तो. खरं असेल तो आपल्या ठेवणार, खोटं असेल ते बाहेरच्या बाहेर चतुर्सीमेच्या बाहेर तो फेटून लावणार, असं आहे.
ओके ओके. ओके ओके.
देवांचं रक्षण करणारा शिवाय सीमेचं रक्षण करणारा सीमेवरचा, खोटं बाहेरच्या बाहेर काढून टाकणार.
तर काका, ह्या चाळ्याची प्रचिती किंवा जो चाळ्याचा इतिहास आहे की जी लोकं येतात त्या ह्या chalyachi paowr किंवा चाळ्याची जागृती काय सांगाल तुम्ही?
हां
म्हणजे इथे येताना माणसाने किती वाजेपर्यंत आलं पाहिजे किंवा ह्याचे काही नियम असतील ते जरा सांगा.
हा, आता ह्या चाळ्याजवळ यापूर्वी आमच्या वडिलांच्या वेळी, आजोबाच्या वेळी अशी कथा होती की इथे यायला लोक भियत होते. 6च्या नंतर इथे जायचं नाही, घाबरायचं लोक यायला जायला वाटेने की 6च्या नंतर इथे बसायचं नाही, अशी प्रथा पारंपरिक आहे. तर ह्या लोकांना नवसाला पावणारा म्हणजे खतरनाक देव आहे आणि शब्दाने काम होणार ते. त्याला काय डळापसवा करायला नको किंवा काय त्याला देवाला कौलपसाजवा लावायला नको.
म्हणजे एवढं कडक देवस्थान.
हा, एवढा कडक देवस्थान आहे.
पण 6च्या नंतर एंट्री का नाही इथे?
6च्या नंतर एंट्री म्हणजे कुठेतरी काहीतरी पिशागत अवगत ही बाहेर फिरत असते त्यावेळी लागू शकते पिशागत.
ती त्याला लागू शकते. Okay okay okay. पण आता जे ज्यांना वेड लागला आहे किंवा ज्यांची परिस्थिती अशी व्यवस्थित नाही आहे, कर्जबाजारी आहेत, मूलबाळ नाही आहे.
हां हां
आता कालच माझ्याकडे एक केस आलेली की ते बोलले आम्ही आहोत भरपूर श्रीमंत, पण मुलीला खाता पिता येत नाही. मलाही वाईट वाटलं ते ऐकताना, अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलं असेल, त्यांच्या बोलण्यावरनं आवाजावरनं सांगतोय मी.
बरं बरं
आता अशा लोकांनी इथे नवस घरी बसून केला तर चालतो का?
जाग्यावर यावं लागेल, जाग्यावर यावं लागेल तिला.
इथे यावं लागतं.
जे काय खूळ पिसांतर वेळ अन्न पाणी काय खात नाही त्याला माझ्या देवाला साक्षी ठेवून प्रार्थना करून तुझ्या ग्रामदेवतेला त्याला जोड देऊन ग्रामदेवतेमध्ये काय लागलं आहे, काय कुठं काय झालं आहे, काय माणसाने कोणी काय केलं आहे, चारलं आहे काय काय ते पाहून सगळं त्यांना देवाला मी माझ्या देवाला प्रार्थना करून त्याच्यातून तुम्हाला जे काय चांगलं निष्पन्न होईल ते देणार, चांगल्यासाठी करणार.
हो. हं, हं. हं. Okay okay.
हा शब्द माझा आहे ईश्वराकडे.
पण हे चाळ्याचं देवस्थान संपूर्ण घोडा आहे की खाटंसुद्धा आहे?
आता हे सगळं मग तसं बघायला गेलं तर आता मग कडू आहे हे देवस्थान, कडवं आहे पूर्ण.
अच्छा. पूर्ण. Okay okay.
गोडं कडवं इथे चालतात, गोडा नैवेद्यही चालतो, कडवंही चालतो. <coughs> असं आतापर्यंत मी बघत आलो आणि ते मी केलं.
हं, हं. Okay okay.
माझ्या गोष्टीला माझ्या अपयश नाही.
हं, हं.
मी साध्या शब्दाने जरी बोललो, मुखाने सांगितलं तरी माणसाची कामं झाली पाहिजे. ती देवाने माझ्या केली, त्याच्या बळावरती, त्या शक्तीवरती नामस्मरण करून त्याचं मी त्या नजरेसमोर उभा देव आणून का त्याचं ध्यान करून लोकांना मी त्याच्यातून त्यांना अनुभव दिला.
हं, हं.
आता सांगायचा मुद्दा म्हणजे एखाद्याला कुठेतरी काहीतरी लागलं आहे समजा, कोणीतरी मोहिनी विद्या केली आहे, काहीतरी चारणी केली आहे, तर त्या चारणी संदर्भात अशा त्या वस्तू का ठेवाव्या लागतात प्रत्येक देवतेला.
हं. हं.
चारणी म्हणजे अशी त्या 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 मुद्दे जसे आहेत त्याला प्रत्येक अमका बुवा नारळ केळी वगैरे असं काय ती त्याला ठेवावं लागतं आणि त्याला ताब्यात द्यावं लागतं, खुन्याला भक्ष्य द्यावा लागतो, कोंबडा द्यावा लागतो पिशागतीला. <coughs> असे जे काय वस्तू आहेत त्या वस्तूंची नावं न घेण्यापेक्षा थोडक्यात मुद्द्यात सांगतो तुम्हाला की ह्या पिशागतीसाठी, अवगतीसाठी, खुन्यासाठी, निर्वशासाठी, अभाईत, कलम काय असे जे काय असतात असुर शक्ती असतात त्या त्या असुर शक्ती देवतेला देवतेने बांधून घालण्याकरता त्याला आपण प्रसन्न करावा लागतो.
हं. हं. हं.
देव त्याला प्रसन्न करून सगळ्या गोष्टीला तसं सांगणं करावं लागतं, गाराणं करावं लागतं आणि त्याला सांगून त्याच्यातून तो पर्याय घ्यावा लागतो.
हं.
असे मुद्दे असतात ते पिशागतीचे, अवगतीचे, चाळगतीचे. एखाद्याला लागलं, वेळ लागलं, खुळ्यासारखे झाले, मॅड झाला, पिसांतर झाला, तर प्रत्येक गोष्टीला असे लाणेबाणे असे काय लागतात त्या मूळ पुरुषाची, त्या मूळ पुरुषांनी प्रथा केलेली आहे ती.
हं.
जसं लिंबा, <coughs> त्या लिंबाला टाचण्या वगैरे लावायला लागतात, असे ते नियम असतात.
हं.
काय प्रत्येक
म्हणजे प्रत्येकाच्या ह्याच्यावर प्रत्येकाचा इलाज वेगळा आहे.
हा विलास केला जातो आणि त्या विलाजानुसार त्याला अनुभव मिळतो.
ओके. तर काका मला एक सांगा की ज्याचे आता समजा नवस पूर्ण झाले आणि त्याला जर फेडायचे तेव्हा मग त्यावेळेला गावकार लागतो की ते स्वतः येऊन फेडू शकतात?
हा बोला. हा होय, त्याला गावकर लोक लागतात.
ओके.
हा 5 मानकरी असतात, त्या 5 मानकऱ्याने ते काम करावं लागतं.
हां.
अच्छा, फेडताना.
आता एक गोव्यासून एक माणूस आला होता, तो असंच मेड झालेला होता, पेसांतर झाला होता. तो चांगला बरा झाल्यानंतर माझ्याजवळ आला आणि तो नवस फेडून कालच गेला.
हं, हं.
तर <clears throat> त्याला मी <clears throat> 5 मानकऱ्यांचं मत घेऊन देवाला सांगून तर मी त्याचा नवस फेडून टाकला काल, तो गेला.
हो.
अशी अशी कामं असतात की बाहेर बाहेरचे लोक येतात, कोल्हापूर, रत्नागिरी, सावंतवाडी, मंगळवेढ्यापासून इकडे कोल्हापूरपासून पुष्कळ लांबची असतात, विजापूर या गावची लोकं अशी असतात.
हं.
हे अशी अशी खोल लागले, मॅड लागले, पिसांतर झालेली.
हं.
पण ह्या उभयदेवाने खतरनाक कामं केलेली आहेत.
हं, हं.
हां, त्याला जास्त सुद्धा जात नाही दिवस.
म्हणजे किती साधारणतः किती पिरियडमध्ये त्याची इच्छा पुरी होते?
आता त्याची ते कसं आहे, त्याने मुदत केलेली असते त्या माणसाने, ही 6 महिन्यापर्यंत याला कुठेही गेला तरी त्याला कुठचंही औषध पाळता कामा नये.
हं. हं.
कुठच्या देवाकडे गेला तरी, कुठच्या चाळ्याजवळ गेला तरी, काय कुठेही त्याला ही गोष्ट उमगता कामा नये, असं काम केलेलं असतं ते.
ओके, ओके.
आणि ती मुदत घेतलेली असते, तासांची मुदत घेतली असते, ती दिवसांची मुदत घेतली असते, महिन्याची घेतली, वर्षाची घेतलेली असते, 6 वर्षाची, 50 वर्षाची पण घेतलेली असते.
हं. हं.
काय याचं लग्न कार्य मुळीच होता कामा नये.
अच्छा, मग त्याच्यावर काय इलाज आहे?
त्याच्यावर विलाज आपल्या ग्रामदेवतेकडे विलाज असतो, ग्रामदेवते सूत्र असतं, वारे सूत्र मेन, त्याला ती गोष्ट विचारावी लागते, मग तो मार्ग देणार,
हं. आणि मग ती तोड करू शकतो.
तोड करतो. आणि तोड करून गावकर लोक असतात ते मग हे सगळं हे काय कोंबडे बकरे काय लागतील ते काय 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 त्याप्रमाणे करतात आणि ते तोडून टाकतात.
Okay, okay. म्हणजे ह्याला लिमिट नाही की किती वर्ष कोणी चाळा आपल्यावर उठवला असेल.
झालं काम. <coughs> नाही,
मग ती कुलदेवतेकडे जाऊन आपण ग्रामदेवतेकडे जाऊन जर त्याच्याकडनं कौल घेऊन मार्ग आपला घेऊ शकतो.
ग्रामदेवतेकडे आपल्या हां हां प्रसाद घेऊ शकतो, मार्ग मिळू शकतो.
ओके, ओके. तर मित्रांनो, तर बघा उजवा कौल पण देवाने दिला.
नमस्कार. हां.
आणि मित्रांनो, म्हणजे तुमचं मित्रांनो लक्ष जर गेलं असेल चाळ्याकडे, तर मी जसं चालू केलं तसं तिथनं पहिलंच राईट साईडला फुल पडलेलं आहे, तर शुभशकून आहे. तर भास्कर काकांचे म्हणजे भास्कर घाडीगावकर काकांचे मी खूप खूप आभार मानतो की वेळात वेळात देऊन, कारण ते घरी होते आणि अनिलाने मी घरी जाऊन त्यांना रिक्वेस्ट केली तर तसे ते आले बिचारे. आणि आल्यानंतर त्यांनी जो या देवाबद्दल इतिहास आहे किंवा माहिती आहे, महती आहे, ती अगदी सुंदर अशा सोप्या शब्दात सांगितलेली आहे. आशा करतो तुम्हाला आवडली असेल. आणि हा जर माहितीपूर्ण तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. आणि ह्या साईडला आला तर नक्की या. आणि ह्या देवाची इतकी गॅरंटी आहे की आजूबाजूच्या लोकांनासुद्धा विचारलं, जे भक्तगणांनी त्यांनाही विचारलं तर ते बोलले 1001% गॅरंटी आहे, इथे बाकी फालतू काय चालत नाही, इतकं कडक देवस्थान आहे. आणि ही माहिती जी भास्कर काकांनी आपल्याला दिली आहे, तर काका तुमचे खूप खूप आभार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. बाबा मारे जमता उभे देवा मारे जमता ह्याला तुझ्या जवळ मला जमता संतोष गुराम मालवण गाव या गावचे तुझ्याजवळ मर्यादा समजा तुझी नावलौकिक वाढवण्याकरता आणि म्हणजे जगात जग प्रसिद्ध करण्याकरता या ठिकाणी तुझ्याजवळ इलेले असेल, तुझ्या थळात पोचलेले असत, हे प्रयत्न करता असत, त्या प्रयत्नात मला समजा यश मिळावं यासाठी तुझ्याजवळ मला समजा हे भक्त आज माझ्या संतोष गुराम हे आलेले आहेत आणि ते प्रयत्न करत असत का याच्यातून आपल्या नावलौकिक गावागावाची वाढावी, देवांची वाढावी, नावलौकिक वाढावी, भक्तजनांना मला समर्थ या गोष्टीचा आपला लाभ मिळावा, सहकार्य मिळावं, सगळ्या गोष्टीला आणि साथ मिळावी, त्यांच्या संसाराला राटघाटाला सुख समाधान मिळावं यासाठी तुझ्याजवळ या ठिकाणी उभेदेवाकडे आज आलेले आहेत. त्यांना त्यामुळे समजा सहकार्य कर, साथ कर, साथ दी आणि मनातली त्यांची मनोकामना, अपेक्षा, इच्छा पूर्ण कर. ही रखवाली खरी करा.
होय महाराज.